नमस्कार. आज आपण मोहिते वडगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या गावी आपण एका शेतकऱ्यांना नेटसर्फची जैविक प्रोडक्ट दिली होती. तर त्यांना त्या प्रोडक्टचा कशा पद्धतीनं ऊस पिकावर कशा पद्धतीने रिझल्ट आला, आज आपण त्यांच्या तोंडून ऐकू. नमस्कार सर.
हां, नमस्कार.
आपलं नाव जरा सांगा.
जगन्नाथ दगडू मिसाळ.
गाव?
मोहिते वडगाव.
बरं, मला सांगा, आज तुम्ही जी प्रोडक्ट वापरली नेटसर्फची स्टिमरी शेत बायोनाईन्टी NPK, बरोबर ना?
हां. हां, बरोबर. हो, बरोबर आहे. बरोबर.
मग ह्या प्रोडक्टचा रिझल्ट कशा पद्धतीने तुम्हाला आला?
अगदी एक नंबरचा. कसा दरवर्षी आमचे 50% सुद्धा उत्पन्न निघत नव्हतं.
बरं, हां हां.
या वेळेला आम्हाला एवढा फायदा झाला आहे, तर ते 2च्या पुढं अजून आता म्हणजे अजून आम्हाला अंदाज आला नाही, पण आवरेज पडणार आहे आणि भरपूर फायदा झालेला आहे आम्हाला.
हां. म्हणजे गुंठ्याला 2-2.25 टनाचा अवरेज पडणार आहे.
एवढा आवरेज पडणार आहे आता.
हे जे आपल्या जैविक प्रोडक्टचे किती फवारण्या, किती किती आळवण्या केल्या?
3 आळवणे आणि 4 फवारण्या केल्या.
3 आळवण्या आणि 4 फवारण्या केल्या, म्हणजे एक आळवणी कमीच पडलं म्हणायचं, बरोबर?
4 फवारण्या केल्या, होय. कमी पडले, होय. हां, बरोबर.
मग ही जैविक प्रोडक्ट वापरताना तुम्हाला रासायनिक खताची किती बचत झाली?
50% बचत झाली.
50% रासायनिक खतं बचत करून आपली नेटसर्फची प्रोडक्ट वापरली.
50% बचत करून आपले, हां. हां, बरोबर आहे.
साधारण आपला नेटसर्फच्या वर्षाचा खर्च किती आला प्रोडक्टचा?
एवढा काय फार नाही, ते 25-26 हजार आला.
2 एकराला?
हां, 2 एकरला तर होय, 26 25,000, बरोबर.
2 एकराला पण 25-1 हजार रुपये खर्च आला आपला नेटसर्फच्या प्रोडक्टचा.
हां, बरोबर.
म्हणजे टोटल साधारण तुम्ही 50 ते 60 हजार रुपये 2 एकरासाठी खर्च करून तुम्हाला 2-2.25 टनाच्या आसपास उत्पन्न निघण्याची अपेक्षा आहे.
खर्च करून, होय. आहे आहे, बरोबर.
म्हणजे आता बऱ्यापैकी ऊस तुमच्या ह्या बघतोय आपण, आज बैलगाड्या ह्या चालल्यात आता भरून.
होय होय. हां.
तर ह्या पद्धतीनं असा ऊसाचा रिझल्ट आपण बघतोय.
आमच्या का फिरवा थोडं. या की त्यांच्याकडे फिरवा.
बरोबर.
मला सांगा, आज इथं तोड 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 करणार कोण आहे?
हां, तोडवाले सगळे ते समोरचे.
या इकडे.
बोला.
ये की.
मग मला सांगा, तुम्ही आतापर्यंत ऊस तोडले, ह्या ऊसात आणि बाकीच्या ऊसात काय बदल वाटतो का?
लय फरक आहे.
म्हणजे
हे असा ऊस आम्ही पहिल्याच वेळेस बघतो.
होय काय?
हा, या इकडं. चांगलंच कष्ट करून ह्यांनी शेतकऱ्यांनी चांगलाच ऊस जपलं, जपूनच हे केलंय ना.
म्हणजे ऊसाची जाडी, हां, ऊसाची जाडी आणि लांबी पण ऊसाला भरपूर आली आहे.
मेहनत मेहनत चांगली केली. लांबी चांगली चांगली चांगली.
म्हणजे
42 कांड्याचा ऊस आहे, पण जाडीला बी त्याला बी लय मोठा ऊस आहे.
42.
असा ऊसच आम्ही बघितला नाही.
बरोबर बरोबर बरोबर. बरं, मला सांगा, तुम्हाला जी औषध मिळाली ती कोणामार्फत मिळाली काय?
हां. हा, विजयराव मोहिते म्हणून आमचे शेजारी आहेत, त्यांच्याकडून.
विजय मोहिते आमचे गावाले आहेत.
हां
विजय मोहिते साहेबांच्या तर्फे तुम्हाला ह्या प्रोडक्टची सर्व्हिस मिळाली.
हां हां, औषध मिळाले, बरोबर.
आता मला सांगा, या मोहिते साहेब, तुम्ही या ऊसाची कांड्या जरा मोजून बघा बरं.
हा बोला.
एक, दोन, तीन, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42 आणि वाड्यात ही 43, अशा 43.
ते पलीकड पहिल्यापासून होता. म्हणजे 42-43 कांड्यावर आपला ऊस आहे. आणि ऊसाची जाडी जरा बघू आपण, जाडी जाडी घ्या जरा बघू, जाडी कशी वाटते ऊसाची.
होय मालक, म्हणणं तेवढंच कांदा बा.
गाडी बी एक नंबर. आणि हा
कांड्याची लांबी पण बघा कशी मजबूत आहे.
गाडी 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 13.
म्हणजे पेऱ्याची लांबी साधारण 1 इतीच्या पुढं आहे आणि जाडी पण अशी भरपूर आलेली आहे.
हा, एक भरपूर आहे. होय.
मग तुम्ही समाधानी आहे का या
एकदम 100% समाधानी आहे आम्ही.
बरं.
होय.
मग आज तुम्ही या नेटसर्फ कंपनीचे प्रोडक्ट वापरले, त्यानुसार चांगल्या पद्धतीने रिझल्ट काढला, आपल्या उत्पादनात चांगल्या पद्धतीने वाढ मिळाली.
होय. होय. मिळालं.
पूर्वी 1 टनाच्या वर जात नव्हता, ते आज तुमचा
जात नव्हतो, आता 2च्या पुढं आहे आम्ही, आता 2, 2.25ला आहे.
2, 2.25 टनात ॲव्हरेज पडतंय आपलं.
होय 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 होय.
मग त्यामुळं बाकीच्या शेतकऱ्यांना तुमचं काय सांगणं आहे?
सगळ्या शेतकऱ्यांनी हे वापरावं असं आम्हाला वाटतंय.
बरोबर
होय का, जी फायद्याची गोष्ट आहे ती वापरायला काय हरकत आहे. आणि याच्यात भरपूर फायदा आहे, आपले बचत होती चार पैसे इतर खताच्या.
बरोबर बरोबर बरोबर. जमिनीमध्ये काय बदल वाटतोय?
जमीन भुसभुशीत जमीन होती, जमिनीत भरपूर म्हणजे हा जमिनीत सुधारणा होती चांगली.
म्हणजे जमीन अशी चहा पावडरसारखी माती एकदम गांडुळासारखी.
हां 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 हां, माती होती. गांडूळ. हां,
आणि भुईमुगाच्या शेंगा ह्याच्यात किती झाल्या काय?
20 पोती शेंगा झाल्या.
म्हणजे 20 एक पोती शेंगा पण झाल्या.
शेंगा झाल्या.
म्हणजे औषधाचा खतावरचा खर्च तुम्ही भुईमुगाच्या शेंगातनं काढलेला दिसतोय.
हां, खर्च संपूर्ण खर्च निघाला त्या शेंगाचा. हां, बरोबर आहे. होय, चालेल.
बरोबर. म्हणजे ऊस हे पीक फायद्यातच आहे 100%.
फायद्याचं आहे. होय.
बरोबर.
हां,
बरं बरं. मग नेटसर्फ कंपनीला तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.